संस्कृती फाउंडेशनचं एक कार्यक्रम ठेवलेला होता, अप्रतिम झाला. त्यासाठी आम्ही संस्कृती फाउंडेशनचे आम्ही शतशः आभार मानतो आणि धन्यवाद करतो. कार्यक्रम एक नंबर झाला. आणि सर गोसावी सर, राजेश गोसावी सर यांचा आम्ही मनापासून आभार मानतो. त्याला आम्हाला त्यांनी ल लय सहकार्य केलं ह्या कार्यक्रमासाठी, यासाठी आम्ही त्यांचं धन्यवाद मानतो.
विचार हा किती आहे इथं काही नाही बर, देणार आहे ना आपला लंबोदर. काढवड करून सारी करतो मी सोय, दरवर्षासारखं मातर सजू दे घर. ग सांग चल काय काय आणू गाये गणपतीला.
हाय, माझं नाव मानसी शशिकांत राटे. आज आमच्या घरासमोर एक नाटक होतं, रंग भरू दे रे आमच्या गणा. खूप सुंदर होतं, खूप छान होतं. सगळेजण खूप सुंदर प्रकारे ते आमच्यासमोर हे सादर करत होते. मग नंतर ते असं वाटतच नव्हतं की नाटक आहे, असं एकदम समोरासमोर घडतं असं वाटत होतं. मग नंतर आपल्याला ह्याच्यामधनं हे पण समजतं की कोकणामध्ये किती छान छान प्रकारे नाटकं असतात. मग नंतर जितकं हसवतं ते तितकंच रडवतं पण. खूप छान होतं. सगळेजणं खूप सुंदर प्रकारे ते सादर करत होते आमच्यासमोर. खूप सुंदर होतं. Thank you.